सीता परम रुचिर मृगलेखा अंग अंग सुमनार रेखा सुनऊ देव रघुवीर होई कृपाला जय मृग कर अति सुंदर छाला. हे प्रभू रामचंद्र दीननाथा वल्लभा, हा मृग किती सुवर्णासारखा सुंदर दिसत आहे. तुम्ही जर याला मारून याचे चर्म काढून मला कंचुळी शिवली तर मी अधिक शोभिवंत दिसेल बरे.
सब रघुपती जानती सब कारना, कुठे हरशी सुरपार संवारणा. हे जनतने प्राणप्रिय वल्लभे, तो कोणी मृग नसून तो एक मायावी राक्षस आहे. तरी तू मजला त्याच्या पाठीमागे पाठवू नकोस.
सत्य सिंधू प्रभोवद करयही अनउचरम कतबैदे हे प्रभू रामचंद्र दीननाथा वल्लभा, तुम्ही जर हा मृग मारून याचे चर्म काढून मला कंचोळी शिवली नाही तर मी आताच प्राणत्याग करीत आहे.
हे जनकतनय, तू फार हट्ट धरीला आहे, तरी मी मृगाच्या पाठीमागे जात आहे व त्याचे चर्म घेऊन येत आहे. सीता करी करे उरकवारी, बुद्धी विवेक बल समय विचारी. बंधो लक्ष्मणा, सीतेने फार हट्ट धरिला आहे, तरी मी मृग मारून येऊन चर्म घेऊन येत आहे, तरी तू जनक कन्याची उत्तम प्रकारे रखवाली कर म्हणजेच झाले.
हो, मी आपल्या सांगितल्याप्रमाणे जनक मातेची उत्तम प्रकारे रखवाली करीत आहे.
विलोकी चला मृगवाजी, ध्याये राम सरासन साजी. निमगणे नेती शिवध्यानन पावा, माया मृग पिच्च शोधावा. अरे कपट्या मारीचा, त्यावेळी आम्ही दोघे बंधू विश्वामित्र मुनी ऋषी यांच्या यज्ञ रक्षणा करता आलो असता ज्या बाणाने तुझ्याही त्राटिका मारली त्याच बाणाच्या पिशोराने तो चारशे कोस समुद्र जाऊन पार पडाला. कपट्या, तुला त्यावेळी मी जीवदान दिले, आता कसा माझ्या हातातून वाचणार बरे? मूर्खा, माझा आलेला बाण सांभाळ व मरण्यास सिद्ध हो.
राम कठीण सर मारा धरणी ते रहू तरी वर पुकारा लक्ष्मण प्रथम करिले भाष्य सुमरसी मन बहु राम. हे सीते जानके, धाव धाव बंधो लक्ष्मणा, धाव धाव. या वैऱ्याने माझा घात केला, माझी सुटका करणार सावकार आहे.
अर्थ गिरा सुनी जब सीता, कहत लक्ष्मण परम सुमिता, जाऊ वेगी संकट तव भ्रांता. लक्ष्मण बी हसा सुनी मम माता. अहो लक्ष्मण भाऊजी, माझ्या कानी प्रभूंसारखा आवाज येत आहे, तरी मला असे वाटते की प्रभूंवर वनात काहीतरी संकट आले असावे. तरी तुम्ही लवकरात लवकर वनात जाऊन प्रभूंना सहाय्य होण्यास गेले पाहिजे.
हे जनतया तोडावे बीजा क्रोधे पोती आहे ती वनाते काचना नाच करती समुद्र भंगोई पूर्वेचा ते पती मारे जन्मराजे भीती संकट येणार नाही. सभाते मुरुख मारून त्याचे चरण काढून आणि तुझी मनीषा पूर्ण करतील.
मर्म बचन सीता जब बोली, हरी प्रहरी लक्ष्मण मत डोली. अरे कपट्या, तुझे मला समजले आहे. एकाने आमच्या काकेत जोडी घेऊन नेले व दुसऱ्याने वनात नेले. तुझ्यापेक्षा तर तो बरा. तुझ्या तोंडात अमृत आणि पोटात विष आहे. तुला असे वाटते की रामाने मरावे आणि सीतेने आपणास वरावे, पण कपट्या, मी तशातली नाही. माझा एक केस देखील तुला मिळणे दुर्लभ आहे, तर हा देह कोठून मिळेल? चल काळ तोंड्या, इथून चालता हो. तुझे काळे तोंड मला कदापि दाखवू नकोस.
हे जनक वजा कधी शब्दाने तारण करून बालकाच्या उदयात पांता मात्र मी प्रभा सह्य होण्यासाठी जात आहे. मी प्रभा किती संकट येणार नाही तरी मी तुझ्या आयुष्यातून जात रेषाकडून जात आहे. रेषा उल्लंघन करतील माझी गाठी छप्पत आहे. सहा महिने बंदी खाण्यासाठी माझा शाप आहे. मृकुटे सुस्ती विलास लहरायो का प्रभू समरत नायका जगती जगती देव रघुराया अपराध भांडीन विसरू हरण शरण लघु दीन नायका प्रभु समरात तिंदनायका
बंधो लक्ष्मणा, तुझ प्रति कल्याण असो.
मारून मारून त्यांचा शेतकऱ्याची उत्तर करण्याने सर्व माता कधी तारण गेले ते माझ्या सांगत त्या संघाला रामचंद्र मान करून बरे एका तोंड्याचा ताता जे मला एका तोंड दाखवू जे जनक माताला कधी जाताने तारण तरी त्या तुझा भाऊ लक्षाचा बाण तुला या तुझा भाऊ लक्षाचा तोंड तुमच्या आणि काय स्वागत आनंद आहे.
रघुपती अनुज आवत देखी, बहिजतीचा खिन्न विसेकी, जनक सुता परिरे ओ केली, आयहु ताता वचन मम पेली. बंधो लक्ष्मणा, तुला सीतेने वाईट शब्दाने ताडण केले आहे, तरी ती सहा महिने बंदीखान्यात राहणार आहे, तरी आपण गुंफेकडे जाऊच.
प्रभू आपल्या संग्रामाला गुंफाकडे जाऊ चला.
वचन वचन सहित रघुराई, गई जन मने मुनी भिक्षा मागण्यास आई, करीत करीत चतुर चतुराई, भिक्षा मागण्यासी दशाननाई. हर हर देवा देवा परमेश्वरा. या ठिकाणी आले असताना कोणी मुलीला सुद्धा हातवार लागत नाही, तरी समोर एक हिरवीगार गुंफा दिसत आहे, तेथे काही एक भिक्षा मागितलीच पाहिजे. अल्लग चटक सीताराम.
सीता सुनऊ आदि गोसाई, बोले बचन दृष्टी नाही, हरिक होई सूरधेनु समाना, जाई कुवन निज सुनिया ज्ञाना. अ बुवा महाराज, आम्ही येथे वनात राहून वनातली वनफळे खाऊन उदरनिर्वाह करीत आहोत. तरी येथे माझ्याजवळ भिक्षा देण्यासाठी काही नाही, तरी माझी फळांची भिक्षा घ्या.
सुन हो सुन सुंदर वाणी, अशी बांधलेली भिक्षा देऊन तयानी. अगं सुंदर आहे, तू जर या रेषेला उल्लंघन पार करणार नाही तर मी तुझी अशी बांधलेली फळाची भिक्षा कदापि ग्रहण करणार नाही.
अहो बुवा महाराज, मला लक्ष्मण भाऊजींनी या रेषेचे ओलांघन टाकले आहे, तरी मी या रेषेच्या बाहेर येऊ शकत नाही, तरी माझी फळांची भिक्षा घ्या.
अगं सुंदर आहे, तू जर या रेषेला उल्लंघन पार करणार नाही तर मी तुझे सत्वरण घेऊन जात आहे.
अहो बुवा महाराज, मी या रेषेच्या बाहेर आले, तरी माझी फळांची भिक्षा घ्या. मन तुम्हारा नाही दोष, सकल पावे कू नेऊरे पंच वटिके खग मृग दासी, भय चराचर जीव दुःखी बहु भाती. रे रे दृष्ट किन किन ताडावोई, निर्भय जलधी जानकी मोई. अ लक्ष्मण भाऊजी, मी तुम्हाला अशा कठीण शब्दाने ताडण केले तरी त्याचे प्रायश्चित मला मिळत आहे. जाव पावरे श्री उमावरा, तुझ विना नाही मज कोणी आसरा. संकटी असे मी दीन बालका, लवकर येऊनी भेट शंकरा. सोनेरी हरिणाबाई दिसले मला, तोची अट्टबाई प्रभू पासी धरिला. कंचुळीचा चंदबाई लागला मला, या चंदाने बाई माझा घाट केला. प्रभू ते गेले मृगाच्या पाठीला, धाव धाव सीतेचा म्हणू लागला. लक्ष्मण भाऊजी गेले प्रभू रामाच्या शोधाला, कोणी एक बाईदारी गोसावी आला. वाड वाड तिथे असा म्हणू लागला, भिक्षा वाढतात त्याने माझा घात केला. सोडी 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 आता रावण मला, प्राण सखे चालला माझा यमपुरा. कपट वेश करुणी मज नेले रावणी, तेव्हा आले नाही कोणी जवळ धावणी. समय मोठा नष्ट आला जवळ नाही पाखरू, रामचंद्र नाही घरी काय मी करू. माया लोभ कठीण गेले मज गवरी, राम माझे प्राण सखे आला पाहुनी. पंच प्राण खिन्न बरे किती सावरू, रामचंद्र नाही घरी काय मी करू. माझे वर्तमान सांगा कोणी जाऊनी, लवकर येऊनी भेट द्यावी सीतेला. धावा धावा प्रभू रामचंद्र, धावा धावा लक्ष्मण भाऊजी, या दुष्टाच्यातून माझी सोडवणूक करा. धावा धावा पशुपक्ष्यांनो, धावा धावा वटवृक्षांनो, या दुष्टाच्यातून माझी सोडवणूक करा.